मोती तलावातल्या पाण्यातली चमक, सुंदरवाडी नसानसात त्यांचीच धमक. शहर छोटं पण जगात कीर्ती खरी, इथली नारी शक्ती लय भारी. सत्ता संघर्ष नगराध्यक्ष पदाचा आणि तुमच्या आमच्या भविष्याचा कस लागणार कणखर रणरागिणींचा. लोकशाहीचा महोत्सव ठरवणार खरी वाघीण. फक्त तुमच्यासाठी हा खास शो, कोण होणार सावंतवाडीची कारभारीण. पहा फक्त कोकणसाद लाईव्हवर. नमस्कार, या शोमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघतोय तर सावंतवाडी नगर परिषदची जी निवडणूक आहे ती जाहीर झाली आहे, लागली आहे, त्याची रणधुमाळी सुरू झालेली आहे. सगळे उमेदवार जाहीर झाले आहेत. आज शेवटचा दिवस अर्ज मागे घ्यायचा असला तरी चित्र जे आहे ते स्पष्ट झालेलं आहे. शिवसेनेच्या माध्यमातून ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर या मैदानात आहेत आणि आपल्या सोबत असत आहेत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
प्रचाराला तुम्ही सुरुवात केलेली आहे, जंगजंगाव पछाडलंय तुम्ही, कंबर कसलेली आहे या विजयासाठी. काय सांगताय, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
सर्वात प्रथम तुमचं स्वागत आणि मला बोलवल्याबद्दल धन्यवाद. आता जी काही निवडणूक चालू आहे त्याचा प्रचाराची खरोखरच रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही जेव्हा बघतो आणि फिरतो प्रत्येक वॉर्डमध्ये त्यावेळी तिथून लोकांचा खरोखरच चांगला रिस्पॉन्स मिळतो आणि त्यामुळे एक समाधान वाटतं की बाबा आपल्या शिवसेनेच्या पाठीशी, दीपकभाई केसरकरांच्या पाठीशी ही सर्व जनता आहे. कारण उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्यामुळे एक समाधान वाटतं आणि आमच्या सगळ्याच्या सगळ्या सीट येतील ह्याची एक खात्री वाटते.
निश्चितपणे दीपकभाईंचं तुम्ही नाव घेतलं, ज्या नगर परिषदेत तुम्हाला आता संधी मिळू शकते किंवा त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करता त्या नगर परिषदेत सर्वाधिक काळ नगराध्यक्ष म्हणून जर कोणी काम केलं असेल तर ते दीपकभाई केसरकर यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्या खुर्चीवर जर बसायची तुम्हाला संधी मिळाली तर पहिलं काम कोणतं कराल?
सर्वात आधी पहिल्यांदा ही संधी मिळाली आहे हे भाईंमुळेच मिळालेली आहे आणि मी त्यामुळे जे आमचे पाटेकर किंवा आपले उपरलकर आणि भाई यांचे खूप खूप आभार मानते. तसेच मी माझे पूर्वीचे बापूसाहेब सावंत आपले महाराज यांचेही मी खूप पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज यांचेही खूप मी प्रणाम करते त्यांना.
बरोबर.
कारण काय, आमची सावंतवाडी ही सुंदरवाडी आहे, त्या सुंदरवाडीच्या विकासामध्ये जास्तीत जास्त भर हा माननीय दीपकभाई केसरकर यांनी घातलेला आहे आणि त्यांच्या एवढी मी तर होऊ शकत नाही, त्या दोन्ही पुण्यश्लोक बापूसाहेब सावंत भोसले यांच्या एवढी किंवा भाईंनी एवढी तर मी होऊ शकत नाही, परंतु त्यातील खारीचा वाटा का होईना पण माझ्या हातून एक सामान्य लोकांचं काहीतरी विकास व्हावा, एक चांगलं कार्य व्हावं आणि ही एवढी मोठी जी जबाबदारी दिली त्याच्यातली थोडा तरी अंश मी पूर्ण करावा आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण कराव्या सगळ्यांच्या असे मला वाटतं आणि ते आशीर्वाद माझ्या सर्व देवतांनी द्यावेत, आपल्या सर्व तमाम जनतेने द्यावेत असे मी सगळ्यांना कळकळीची विनंती करते.
बरोबर. बरोबर. निश्चितच जेव्हा तुम्ही या पदासाठी मैदानात उतरला तेव्हा एखादं विजन तुमचं ठरलेलं असेल की जनतेला काय द्यावं आणि कोणत्या गोष्टी द्याव्या, तर तुमचं विजन काय आहे या निवडणुकीत?
ह्या निवडणुकीत जेव्हा मी उतरले त्यावेळी सर्वात प्रथम आधी मी असं बघितलं की सावंतवाडीमध्ये काही काही गोष्टी ज्या आहेत, म्हणजे समजा भटके कुत्रे असतील, पाण्यासारख्या गोष्टी असतील, कचऱ्याच्या गोष्टी असतील किंवा महिलांच्या बाबतीतले किंवा आपले भाजी मार्केटसारखं आपले 13 कोटीचा निधी भाईने आणलेला आहे, भाजी मार्केट चांगलं होत आहे. परंतु आता जर बघितलं त्या जिथं आपण रेस्ट हाऊसच्या इथं भाजी बाजार भरतो तिथली झाडं जर तुम्ही बघितलात तर ती झाडं अशी वाकलेली आहेत रस्त्यावर.
बरोबर.
पावसात खरोखर तिथून जाताना भीती वाटते की एखाद्या वेळी काहीतरी तिथे हानी होईल, काय होईल. म्हणजे ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत. कचऱ्याचा विषय जर झाला तर आपल्या जागोजागी ज्या कचरा कुंड्या आहेत ह्या उचलल्या गेलेल्या आहेत. आणि ज्यावेळी एखाद्या आपली घरघंटीची गाडी येते त्यावेळी एखादी समजा नोकरी करणारी बाई असेल, घरात न राहू शकत नसेल तेवढ्या वेळात, तर ती घरातला कचरा आपला त्यांच्याकडे देऊ शकत नाही. मग ते जाता येता कुठे ते रस्त्याच्या कडेला हळूच पिशव्या टाकतात.
बरोबर. बरोबर.
आपण त्याला विरोध करू शकतो पण एकटी मी पुरेशी होऊ शकणार नाही. मग अशासाठी मला असं वाटतं की ज्या कचरा कुंडा आहेत त्या जागोजागी होत्या पूर्वी त्याच्या कमी प्रमाणात का होईना पण एखाद दुसरी ठेवावी, जेणेकरून सर्व सावंतवाडीभर किंवा सावंतवाडीच्या बाहेर ज्या कचऱ्याच्या पिशव्या फेकल्या जातात ह्या न फेकता त्या कुंडीत फेकाव्यात, म्हणजे एकाच ठिकाणी. कारण जे कुत्रे आहेत ते ते साईडला रस्त्याच्या पिशव्या पडलेल्या असल्या की ते विस्कटित करतात, सगळं त्यातलं घाण रस्त्यावर होते. म्हणजे जे चांगलं करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न केले ते न होता एक वाईट प्रकार तिथे घडतो. मग ह्या सगळ्या बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत किंवा महिलांच्या हाताला काम मिळण्यासाठी, आरोग्याच्या दृष्टीने, रोजगारासाठी, ह्या सगळ्या गोष्टी बारीक बारीक आहेत. आणि मी रस्त्यावरून फिरणारी कॉमन वुमेन आहे, मग त्यामुळे मला दिसतं की बाबा कुत्रा जर पिशवी फाडत असेल तर मी त्याला हाड करू शकते. हां, मग हा माझ्यातला फरक आहे आणि ह्या गोष्टी मला सुधारायच्या आहे. ह्या प्रामुख्याने ह्या ज्या बारीक बारीक ह्या मी थोड्या सांगितल्या, पण अशा सर्वसामान्यांच्या दृष्टीने पडणाऱ्या गोष्टी, मासे मार्केटकडच्या काही गोष्टी, म्हणजे हे सगळं जे आहे ना ह्या गोष्टी थांबवण्यासाठी मला संधी मिळावी आणि त्या मी गोष्टी कराव्यात ही माझी खूप मोठी अपेक्षा आहे आणि हेच विचार आहे.
निश्चितच विरोधक जे आहेत ते दीपक भाईंवर टीका करतात किंवा म्हणतात की विकास झालेला नाही, झालेला नाही. काय वस्तुस्थिती आहे? खरंच विकास झाला नाही म्हणायचं का?
ॲक्च्युली विरोधकांच्या त्या विकासाची डेफिनेशन काय असेल मला माहीत नाही, कारण सावंतवाडी आपली पूर्वीची होती सावंतवाडी, त्याच्यामध्ये कितीतरी पटीने पर्यटनाच्या दृष्टीने माननीय दीपकभाई केसरकर यांनी निधी आणलेला आहे आणि त्या निधीचा वापरही केलेला आहे.
बरोबर.
काही काही वेळा असा निधी आला की जो रिटर्नही गेलेला आहे, त्याबद्दल मी बोलू इच्छित नाही. हां, मग ज्यावेळी आता भाईंनी नाही विकास आणला नाही, निधी आणल्यानंतर त्या गोष्टीतून पैशातून विकासच होतो ना. आतापर्यंत जरी विचार केला तर जवळजवळ एक भाईंनी आपल्या नळ पाण्याची योजना 57 कोटीच्या वर आणलेले आहे, योगा सेंटर 2 कोटीच्या वर आणलेले आहे, PWD कडे म्युझियम काढायचं आहे त्याला 2 कोटीच्या वर आणलेले आहेत, त्यानंतर भाजी मार्केट 13 कोटीच्या वर आणलेले आहेत, फायर स्टेशनला 2.5 कोटीच्या वर आणले आहेत. मग ह्या जरी साध्या गोष्टी आपण विचार केला किंवा फुटपाथातला गार्डनकडचं आहे त्याला जवळजवळ 3 कोटी आणलेले, मग ह्या जरी गोष्टींचा आपण विचार केला तरी ह्या गोष्टी ज्या तुम्हाला दिसतात म्हणजे जे स्वप्न होतं, केशवसुतांनी म्हटलेलं होतं हे सुंदरवाडी हे एक स्वप्न पडलेलं आहे म्हणून, मग हे जे होतं ना, हे स्वप्न सुंदरवाडीचं पूर्वीचं बघितलं आणि आताचा जर आपण परिसर बघितला तर खरोखरच त्याच्यामध्ये विकासाचा निधी आल्याशिवाय किंवा दीपक भाईंकडून निधी आल्याशिवाय तो विकास झालेला नाही.
बरोबर.
त्यामुळे विरोधकांनी आतापर्यंत 4 टर्म भाई आहेत आमचे, आणि भाई आमदारांच्या निधीतला फंड आणि इतरही फंड भाईंनी सगळा इकडे खर्च केलेला आहे. आणि आताच्या आता मागच्या ह्याच्यामध्ये भाई आता निवडून आल्यापासून जवळजवळ 32 कोटीच्या वर आणलेला, आता 57 कोटीची नळ योजनेचं आणलेलं आहे. मग हा जो गोष्टी आहेत ह्या गोष्टी सगळ्या विकासाच्या माध्यम आहे ना, ह्यालाच विकास म्हणतात आहेत ना. तुमचे रस्ते चांगले पाहिजे, तुमच्या लोकांना चांगलं आरोग्य मिळालेलं पाहिजे, महिलांना काम मिळालेलं पाहिजे, तुमच्या महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने योगा सेंटर, नरेंद्र डोंगरावर सारखं योगा सेंटर, मग ते जे काय आहे डेव्हलपमेंट करायची ती ह्याच्यातून होत आहे ना. मग ह्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी आजपर्यंत एक रुपयाचा तरी विकास घडवून आणलाय का, हा माझा प्रश्न आहे. तुम्ही घराच्या बाहेर पडतात तरी का? माझ्या विरोधात कोण असतील प्रतिस्पर्धी, त्यांनी आजपर्यंत काय दिलंय आपल्या सामान्य जनतेसाठी? घरातून त्या बाहेर पडल्यात का? पडलेल्या नाहीत. मग त्यांच्या माध्यमातून जे बोलतात त्यांचं तर राज्य होतं काय ते नाही. मग जे चार टर्म आमचे आमदार आहेत साहेब, त्यांच्याच हातून हे घडलेलं आहे ना, मग विकास झाला नाही असं कसं म्हणता? त्यामुळे त्यांच्या म्हणण्याला काहीही नाहीये अर्थ.
बरं.
त्यामुळे जे काय झालेलं आहे आणि घडलेलं आहे आणि दिसतंय आपल्याला ते सगळं भाईंच्या माध्यमातून आहे. आणि जो काय पालट झालेला आहे सावंतवाडीचा तो त्यांनीच केलेला आहे आणि त्याला विकास असं म्हटलं जातं.
निश्चितपणे तुम्ही म्हटलात की जे विरोधात तुमचे जे उमेदवार आहेत त्यांचं आव्हान तुमच्यासमोर आहे. सगळ्याच पक्षांनी, मग भाजप असेल, काँग्रेस असेल किंवा अपक्षसुद्धा आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, तगडे उमेदवार तुमच्या विरोधात दिलेले आहे. कसं आव्हान बघता?
माझ्यासमोर जे विरोधक दिले त्यांना मी तगडे मानत नाही. ॲक्च्युली राजकारणात कोणाला कमी लेखायचं नाही, परंतु सर्वसामान्यांच्या दृष्टीने विचार करताना मी हे विधान करत आहे. कारण जे माझ्या विरोधात दिलेले आहेत कुठच्याही पक्ष असू दे, भाजप असू दे किंवा आपले उद्धव ठाकरे बाळासाहेब यांचे असू दे, त्यांच्यात आणि माझ्यात काहीतरी फरक आहे. माझ्याकडे आज चांगलं सर्वसामान्य कुटुंबातील आहे, उच्च शिक्षित आहे, मी ॲडव्होकेट आहे, नोटरी आहे. गेली म्हणजे त्या तिसरीपासून आजपर्यंत मधली 5 वर्ष ILS law कॉलेजला पुण्याला असताना फक्त पुण्यात होते, नाहीतर संबंध जवळजवळ 40-45 वर्ष मी सावंतवाडीतली आहे. माझे वडील सर्वसामान्य कुटुंबाचे होते, पहिले सैनिक होते, त्याच्यानंतर आता ST मध्ये ड्रायव्हर होते ते, आणि मी पहिली वकील आहे सावंतवाडी तालुक्यातली महिला वकील. मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना, आणि मी प्लस सामान्य माणूस आहे. आउटडोअर आणि इनडोअर प्लांट असतात, झाडं आउटडोअरमधली कशी असतात, घरातच राहतात, त्यांना झाड पाणी खत घालून घालतात.
बरोबर.
आउटडोअरमधले आपल्या ऐन बाबळी जे असतात अशा प्रकारातले मी आहे सर्वसामान्यात जाऊन, इनडोअरमधले मी नाही आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळे हा जो फरक आहे ना, आपलं ते झाड जे असतं रानातलं बाहेर वाढलेलं, ऊन पाऊस वारा सगळं सहन करतं, सगळ्याची त्याला माहिती असते, कष्टातून वर आलेलं असतं, त्याला कोण खास स्पेशल ट्रीटमेंट देत नाही.
बरोबर.
अशातली मी आहे. मी खास स्पेशल ट्रीटमेंट देणाऱ्या व्यक्तीतली नाही आहे. मी तुमच्या घरात येऊन तुमचं काम अडलं पडलं विचारू शकता, तुम्ही मला वाटेत विचारू शकता, माझ्याकडे येण्यासाठी परवानगीची गरज लागणार नाही.
रात्री आग लागली तर तुम्ही माझ्या घराकडे येऊन मला काय ते करा म्हणून सांगू शकतात. गडाचे दरवाजे बंद नसणार. ह्या गोष्टीतला फरक आहे.
निश्चितपणे तुम्ही प्रचार करताय, लोकांना आवाहन करताय, पण लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं? कारण इतर पण उमेदवार आहेत, ते पण आवाहन करतात, पण तुम्हालाच का निवडून द्यावं?
ज्यांची सत्ता असते त्या सत्तेच्या माध्यमातून पैसा येतो, पैशाच्या माध्यमातून शहराचा विकास होतो. आज माझ्या पाठीमागे माझी बळकट अशी शिवसेना शिंदे गटाचे आमचे आहेत, आमचे आमदार आहेत, आमचे मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री साहेब आमचे माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. ज्यावेळी आम्ही राजकारणात येतो किंवा ज्यावेळी असा विचार करतो की ज्यावेळी नुसती एकटी स्त्री आली राजकारणात आणि उभी राहिली, तिच्या पाठीमागे पाठबळ नसेल तर तो तुम्ही विकास करूच शकणार नाही.
बरोबर.
आज माझ्या सत्तेतली माणसं माझ्याबरोबर आहेत. मी माझ्या राज्यासाठी किंवा माझ्या सावंतवाडी नगरपालिकेसाठी हवा तेवढा निधी मागून घेऊ शकते ना, कारण वरून निधी देणारी माझी लोकं आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे त्या दृष्टीने विचार केला तर आज कसं असतं, शेकोटीतली लाकडं जेव्हा असतात तेव्हा ती शेकोटी चांगली पेटत असते. एक लाकूड बाजूला काढलं ते विझून जातं. मग एकटी व्यक्ती जर असेल जिच्या पाठीमागे पाठबळच नाही, आज माझ्या विरोधात आहे त्यांच्या पाठीमागे काय पाठबळ आहे? माझ्या पाठीमागे खंदे दीपकभाई केसरकर माननीय आमदार आमचे आताचे माजी शालेय शिक्षण मंत्री एवढे आहेत. त्याच्यानंतर वरती उपमुख्यमंत्री, अगोदरचे माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत. मग हे सगळे जे आहेत स्टेप बाय स्टेप सगळे जे आहेत आमचे, हे माझ्या पाठीशी आहेत. कारण मी एकटी उभी नाही आहे किंवा कुठच्या तरी माझ्या सत्ता नसलेल्या पक्षाच्या बरोबरची मी नाही आहे, तर माझ्या पाठी असलेल्या बळकट शिवसेनेच्या पाठीशी ते सगळे माझ्याशी असून मी त्यांचा एक प्रतिनिधी सामान्य लोकांचा म्हणून उभी आहे. त्यामुळे विकासाचं काम जर असेल, निधी आणण्याचं काम असेल तर मी चांगल्या प्रकारे करू शकते.
बरोबर. निश्चितपणे तुमच्या सकट 20 जणांची फौज मैदानात आहे, काय विश्वास व्यक्त करता?
ऑफकोर्स 21-0 आणि काय नाही, 21च्या 21 सीट आमच्या येणार आहेत. कारण आजचं वातावरण जर तुम्ही पत्रकार, तुम्हाला सांगायला नको मी, तुम्ही बघतात आहात, आम्ही फिरतानाच आमच्याबरोबर 200-200 लोक जर असतात तर आम्हाला कसं हे भीती नाही ना. आणि सगळ्या देवाचा आशीर्वाद, सामान्य आम्ही आणि लोकांचा विकास घडावा, लोकांसाठी काहीतरी करावा ह्या अपेक्षेने सर्वजण उतरलेली आहे.
बरोबर.
काही नवीन चेहरे आहेत, काही जुने चेहरे आहेत, परंतु त्यांच्याकडे एक ठाम विश्वास भरलेला आहे आणि लोकांच्या हाकेला धावून जाण्याची त्यांच्या क्षमता आहे. त्यामुळे आम्ही 21च्या 21 येऊ हाच माझा आज ठाम विश्वास आहे.
निश्चित. शेवटचा प्रश्न म्हणजे सावंतवाडीकरांकडनं काय अपेक्षा करता आणि या निमित्तानं सावंतवाडीकरांना काय आवाहन करता?
मी सावंतवाडीवाल्यांचे खरोखरच खूपच हे आताच धन्यवाद देते, कारण जेव्हा आम्ही फिरतो तेव्हा त्यांच्याकडून मला खूप चांगले आशीर्वाद मिळतात. तुझ्यासारखी आली पाहिजे, म्हणजे नगराध्यक्ष पदाची तुझ्यासारखीच आम्हाला हवी आहे, कारण आम्ही रस्त्यावर फिरणारी माणसं आहोत, बोलणारी माणसं आहोत. माझे 21च्या 20 माझ्याबरोबर असलेले जे माझे उमेदवार आहेत हे सगळे त्याच धर्तीवरचे आहेत. त्यामुळे सावंतवाडीवाले म्हणतात की तुमच्यासारखा नवीन चेहरा, हुशार आणि ज्याला एक कायद्याचं ज्ञान आहे, अशी जी तुमची टीम आलेली आहे ना, तर खरोखरच त्या दृष्टीने प्रशासनाचं काम चांगलं होईल. तुम्हाला कायद्याचं ज्ञान असल्यामुळे तुम्हाला विचारावं लागणार नाही कोणाला एखादी गोष्ट करू की नको की काय.
अशा प्रकारचं तुमच्याकडून काम होईल. आणि तुमची वकिली व्यवसायातली इंडिपेंडंट जी प्रॅक्टिस चालू आहे क्रिमिनल सिव्हिल, कारण मी पहिली क्रिमिनल प्रॅक्टिस करणारी आहे, त्याच्यामुळे क्रिमिनल सिव्हिल जी तुमची प्रॅक्टिस आहे, आतापर्यंत वकील झाले, नोटरी आहात, हे तुमचं सगळं नॉलेज तुमच्या पाठीशी राहील. आणि एक सुशिक्षित चेहरा, उच्च शिक्षित चेहरा आणि सामान्यातला चेहरा म्हणून तुमच्याकडे आमच्या सगळ्या अपेक्षा आहेत, त्या तुम्ही पूर्ण करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असं माझ्या सकट माझ्या उमेदवारांना देखील ठाम विश्वास जनतेकडून मिळतो. त्यामुळे माझ्या सर्व जनतेच्या सावंतवाडीतल्या मी खूप खूप आभारी आहे आमच्या सगळ्या उमेदवारांच्या वतीने. आणि मी त्यांना एवढंच आवाहन करेन की ह्याच्या पुढे सावंतवाडी स्वच्छ करायची आहे आपल्याला. सावंतवाडीसाठी जे जे मी कार्य करेन किंवा काम करेन त्याच्यात तुम्ही मला सहकार्य, आशीर्वाद द्यावा आणि माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, एवढंच मी त्यांना सगळ्यांना विनंती करते.
निश्चितच या होत्या ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, शिवसेनेच्या या उमेदवार आहेत. आपण सामान्य घरातल्या, सामान्य कुटुंबातल्या आणि सामान्य जनतेचे प्रश्न आपल्याला ठाऊक आहे, त्यामुळे सावंतवाडीकर जनता निश्चितच आपल्या पाठीशी राहील असा विश्वास व्यक्त करताना 21-0 अशी परिस्थिती होईल असाही दावा त्या या निमित्ताने करतात. निश्चितच तुम्ही आता प्रचाराच्या या सगळ्या गडबडीत आहात, धावपळीत आहात, त्यातही तुम्ही आम्हाला वेळ दिला, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी पण शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.